नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. महानगरपालिकेची महासभा आयुक्त तथा प्रशासक यांच्या अध्यक्षतेखाली झाली आज संपन्न. धुळे शहरातील महानगरपालिकेच्या मालकीच्या व्यापारी संकुलातील गाडे, ओटे व कोठे यांच्याकडील थकीत रकमेवर शास्ती माफीसह वीस टक्के सवलत देण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतलेला असून त्याला महासभेत मंजुरी देखील मिळालेली आहे. त्यामुळे मनपाच्या चोवीस संकुलातील जवळपास पावणे आठशे धारकांना दिवाळी भेट मिळालेली आहे. नवीन भाडे करार करण्याचा मार्गही मोकळा होणार आहे. दरम्यान आज रोजी धुळे महानगरपालिकेची महासभा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात संपन्न झाली. दरम्यान याप्रसंगी नगर सचिव मनोज वाघ, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, मालविका स्वालिया, अभियंता चव्हाण रावसाहेब, अभियंता वर्षा घुगरीसह विविध विभागाचे अधिकारी आजच्या या बैठकीसाठी उपस्थित होते.
ठप्प होऊन गेली होती, लोक पैसे भरत नव्हते. आता आमचा भाजी मार्केटचा एक निकाल महानगरपालिकेच्या बाजूनी आलेला आहे, तिथलं ते मार्केट पण आम्ही डेव्हलप करतोय. म्हणजे ओरिजिनल तिथं जी राहणारी, म्हणजे ज्यांच्या ताब्यात आता आहे ते, तर त्यांना एक कन्सिडर करण्याचा एक हे प्रयत्न आमचा याच्यामध्ये राहील. सावतामाळीचं मार्केट होतं, तिथं पण अशाच परिस अशीच परिस्थिती होती. तर आता जवळजवळ जे जुने गाळे होते सगळे ते रिडेव्हलपमेंटला येतील. तर याचाच विचार करून आपण एक अशा स्वरूपाचा निर्णय घेतलेला आहे की जवळजवळ बासष्ट कोटीच्या आसपासची रक्कम थकीत आपल्याकडे आहे जवळजवळ. आणि ही म्हणजे काय म्हणतो त्याला, व्याजाला व्याज असं लागतंय असा एक प्रकार होऊन गेला होता. आणि दुप्पट भाडं केल्यामुळं जी एस टी दुप्पट, त्याच्यावरचा टॅक्स दुप्पट, अशा स्वरूपाचं एक सायकल तयार झालं होतं. आणि त्याच्यावर निर्णय घेणं अवघड झालं होतं, लोकं पण पैसे भरत नव्हते, काही हायकोर्टला पण गेले. पण आज आपण असा निर्णय घेतो, आमच्या जे दोन हजार तेवीसमध्ये जे नियम आले त्या नियमांमध्ये अशी तरतूद आहे ते याच्यासाठी भाडं ठरवण्यासाठीची की निवासी, शैक्षणिक आणि धर्मादाय कारणासाठी ज्या दिलेल्या जागा आहेत त्याचं रेडी रेकनरच्या पॉईंट फाईव्ह पर्सेंटनी तुम्ही त्याचं व्हॅल्युएशन करावं. आणि व्यापारी इंडस्ट्रीयल हे आहेत त्याचं व्हॅल्युएशन पॉईंट सेवनपेक्षा कमी होणार नाही अशा हिशोबाने करावं. आपण तोच धागा कंटिन्यू करून आपण या जुन्या याच्यासाठी दोन हजार सोळाचा जो ठराव झाला त्याच्यामध्ये आपण अमेंडमेंट करायचा निर्णय आज घेतला. आणि तो निर्णय आपण घेताना ज्या व्यापारी आणि इंडस्ट्रीयल हे आहेत त्यांच्यासाठी आपण पॉईंट एट पर्सेंट रेडी रेकनरचा जो दर आहे, म्हणजे शंभर रुपयेचा रेडी रेकनरचा दर असेल, पण त्याचं जुनी इमारत आहे चाळीस पन्नास वर्षाची, तर त्याचं डेप्रिसिएशन धरायचा एक हे होता, तो जो आधीच्या याच्यात धरला नव्हता, तो ते पॉईंट एट रेडी रेकनरच्या पॉईंट एटनी त्याचं हे धरून आपण मूल्यांकन करणार आहोत भाड्याचं. आणि ज्या निवासी ज्या आपल्या पन्नास खोल्या आणि वडजाई रोडवरच्या ज्या हे आहेत त्याच्यासाठी आपण नि दराचा जो रेडी रेकनरचा दर तेव्हाचा जो होता त्याच्या पॉईंट सेवन पर्सेंटनी आपण त्याचं कॅल्क्युलेशन करणार आहोत.